तुम्हाला पाहायला मिळत आहे. तुमच्याकडे सध्या कशा प्रकारचा वातावरण आहे कमेंटमध्ये सांगायचं विसरू नका. आमच्याकडे सध्या ढगाळ हवामान तुम्ही बघू शकता आणि त्याचबरोबर आता मी शेतामध्ये आहे, तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आता ढगाळ वातावरण आहे. रात्रीच्या वेळेस या ठिकाणी पावसाचा अंदाज जे हवामान खात्याकडून या ठिकाणी मिळालेला आहे. आता तुमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाचं वातावरण असेल तर रात्रीच्या वेळेस तुमच्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असेल. दाट शक्यता जास्त तुम्हाला पश्चिम महाराष्ट्रामधील जिल्ह्यामध्ये आणि जे उत्तरेकडील उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र यामधील जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला मुसळधार पावसाची शक्यता असण्यात या ठिकाणी असणार आहे. विदर्भामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. काही तासानंतर विदर्भामधील एक जिल्हा बघितला आपण की गडचिरोली जिल्ह्यामध्ये तुम्हाला पावसाची शक्यता असेल. इतर जिल्ह्यामध्ये अमरावती, अकोला, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये, वाशिमसह या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता असणार आहे. आता मराठवाड्यामधील सर्व जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असेल. फक्त परभणी आणि हिंगोली असे दोन जिल्हे ज्यामध्ये फक्त भाग बदलत ठिकठिकाणी तुम्हाला पावसाची शक्यता असणार आहे. ठिकठिकाणी जे आहेत तुरळक ठिकाणी जे आहे तुम्हाला मुसळधार पाऊस असेल, काही ठिकाणी तुम्हाला हलक्या सरी तुम्हाला पाहायला मिळतील परभणी आणि हिंगोली, त्याचबरोबर नांदेड या तीन जिल्ह्यामध्ये. इतर जिल्ह्यामध्ये मात्र तुम्हाला गारपीटचा मुसळधार पावसाची शक्यता असेल, ज्यामध्ये सातारा असेल, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, अहमदनगर, पुणे या भागामध्ये जास्त पावसाची शक्यता असणार आहे. आता जे कोकण किनारपट्टीकडील जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. मात्र त्या जिल्ह्यामध्ये एक ठराविक काळासाठी त्याच ठिकाणी पाऊस तुम्हाला पाहायला मिळतील, ज्यामध्ये सकाळी बघितलं आपण की कडक ऊन होता मुंबई शहरमध्ये. त्यानंतर रायगड असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल या भागामध्ये आपल्याला कडक ऊन सकाळी पाहायला मिळाला. त्यानंतर दुपारी जे थोडा प्रमाणात ढगाळ वातावरण पाहायला मिळालं आणि आता जे आहे दाट ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्यानंतर इतर जिल्हे जे आहेत, पुणे असेल, अहमदनगर असेल, जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाला पोषक असं वातावरण तयार झालेलं आहे. येत्या काही तासामध्ये त्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला पावसाची सुद्धा शक्यता असेल. खास करून अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर या भागामध्ये, कोल्हापूरचा जो भाग आहे या भागामध्ये तुम्हाला पावसाची शक्यता असणार आहे येत्या काही तासामध्येच. ठीक आहे, जर संध्याकाळी त्या ठिकाणी पाऊस झालेला असेल तर पुन्हा त्या ठिकाणी आपल्याला पाऊस पाहायला मिळू शकतो. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असं पावसाला असं पोषक वातावरण त्या ठिकाणी तयार झालेलं आहे. तुम्हाला मी ढगाळ वातावरण दाखवण्याचा प्रयत्न करतो. हा हिंगोली जिल्ह्यातील ढगाळ वातावरण आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये सध्या पावसाला असं पोषक असं वातावरण त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाही, फक्त ढगाळ वातावरण आहे. आणि येत्या रात्रीमध्ये तुम्हाला या ठिकाणी दाट ढगाळ वातावरण तयार होईल पावसासारखा आणि त्या ठिकाणी पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. रात्रीच्या वेळेस हिंगोली आणि परभणी, त्याचबरोबर नांदेड अशा या तिन्ही जिल्ह्यामध्ये तुम्हाला रात्रीच्या वेळेस तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. आता सध्या या ठिकाणी हिंगोली, परभणी, नांदेड या तिन्ही जिल्ह्यामध्ये तुम्हाला बघितलं की पावसाला असं पोषक वातावरण तयार नाही, फक्त दाट ढगाळ वातावरण आहे आणि त्यामुळे या ठिकाणी पावसाची शक्यता फार कमी असते.
इतर जिल्ह्यामध्ये मात्र पावसाला पोषक असं वातावरण आहे. 4 वाजल्यापासून त्या ठिकाणी दाट ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळालेलं होतं आणि त्या दाट ढगाळ वातावरणामुळेच त्या ठिकाणी आपल्याला पावसाचं असं पोषक असं वातावरण आपल्याला दिसल्यामुळे त्या ठिकाणी पाऊससुद्धा पाहायला मिळू शकतो. तर हा हिंगोली जिल्ह्यातील परिसर तुम्ही बघू शकता. त्या ठिकाणी पावसाला पोषक असं वातावरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाही, फक्त ढगाळ वातावरण असेल. आणि रात्रीच्या वेळेस चुकून जर या ठिकाणी जर वातावरणामध्ये बदल झाला की त्या ठिकाणी आपल्याला पाऊससुद्धा पाहायला मिळू शकतो. जसं की परवा दिवशीच्या रात्रीला आपल्याला सकाळी सकाळी 12च्या नंतर जे आहे मुसळधार पाऊस तुम्हाला आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये, त्याचबरोबर नांदेड, परभणी आणि विदर्भामधील काही जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेलं होतं. छत्रपती संभाजीनगर असतील, जालना असतील, बीड असेल, कोल्हापूर असेल, सांगली असेल, धाराशिव असेल, सोलापूर, जळगाव, नंदुरबार, धुळे या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाला असं पोषक वातावरण आपल्याला दुपारनंतर पाहायला मिळालेलं होतं. त्या ठिकाणी आज रात्री मध्यरात्री विजेच्या कडकडाटासह मुसळची शक्यता असणार आहे. त्यानंतर पुणे, अहमदनगर, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या भागामध्ये सुद्धा आपल्याला विजेच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह जोरदार मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर आजचा आपला हवामान अंदाज होता. अंदाज कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून अशाच नवनवीन अंदाज तुम्हाला रोज मिळत जातील. धन्यवाद.